की तुम्ही जे पॅनेल उभा केले, तुम्ही जे शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारी शेतकऱ्यांची पोरं, तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहणार आहे. कुणी काय अफवा करू दे, हे इकडे गेले ते तिकडे गेले, परंतु सभासद बांधव हे आपल्या विमान चिन्हाच्या पाठीशी आहे. म्हणून माझी कराड तालुक्यातल्या आणि इथल्या सगळ्या सभासद बांधवांना विनंती आहे, शेवटचे 2 दिवस आहे, शेवटच्या 2 दिवसामध्ये आपल्या मनाची खूनगाठ बांधा की आपल्याला काही जरी झालं तरी शेतकऱ्यांची समोर बसलेली मुलं या संचालक म्हणून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळामध्ये घालवायचे आहे. आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर खरंच 1,00,000% या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होणार आहे. तुम्ही मनामध्ये चिंता बाळगू नका की पॅनेलचं हे झालं ते झालं, त्या गोष्टी आता सांगत नाही. तुम्ही फक्त मनामध्ये विमान चिन्ह घ्या. कुणी काय सांगितलं मला एक फुली द्या, अर्धी फुली द्या, अर्धी दमडी सुद्धा फुलीची देऊ नका. आपल्या जेवढे विमान चिन्हाचे उमेदवार आहेत तेवढ्या विमान चिन्हाच्या समोर आपण शिक्का मारा, आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणार आहेत, लक्षात ठेवा मित्र. दाव्यानं सांगतोय, मागाशी काहीतरी सांगता सभेमध्ये अनेक जण जे गावाच्या बेळामध्ये असणारी उंदराची पिल्ल येऊन काहीतरी बोलत होते, कुणीतरी अमक्या घेतल्या तमक्या घेतले, काय चोऱ्या माऱ्या करणाऱ्याने आमच्यावर बोलावं, काय आश्चर्य. तुमचा धंदा काय, तुम्ही काय काय केलं मला सांगताना लाज वाटेल. एवढं किती चोऱ्या करा, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू, असली चांगल्या माणसावरती शिंतोड उडवत आहे. एक बहादर त्या स्टेजवर आहे तिथं, ज्याला पुळका आला होता, विद्यमान आमदार पडले त्यावेळेला त्यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होते. कसं झालं तुमचं, मला लय वाईट वाटतंय. अशाने आम्हाला शहाणपण शिकवायचं. तुझे काळे धंदे मला माहिती आहेत, किती काळे धंदे आहेत. मी प्रामाणिकपणाच्या माझ्या अवलाद आहे, मी कोणाचे माप टाकत नाही. पण तू माझ्या बोलायला लागला तर तुला लंगोटी सुद्धा राहणार नाही.
तुझे किती काळे धंदे, किती शासनाचं काय काय करतोयस. मी नुसता पेन अन कागद घेतला ना, त्याचा रेड्डी बंधू करून टाकेन मी. रेड्डी बंधू माहित आहेत का तुम्हाला? पण अशा लोकांनी, अरे इथं सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदाचा कारखाना आहे, हा प्रामाणिक लोकांनी उभा केलेला साखर कारखाना आहे. हा कदापि सह्याद्रीचे सभासद चोराच्या हातात देणार नाहीत.